Hi everyone, welcome back to my channel. तर मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आणि आज सकाळी सकाळीच ना शूट करायला घेतलं होतं, कारण भरपूर दिवस झाले डेली व्हिडिओ माझे येतच नाही आहेत. मला एक दोन कमेंट्स पण आलेल्या, म्हणजे माझे काही असे सबस्क्रायबर्स आहेत की जे माझ्या व्हिडिओचा वेट करत असतात, त्यांचे मला एक दोन वेळेस कमेंट्स आल्या की दीदी ताई तुझे जे व्हिडिओ जे आहेत तर ते डेली येत नाहीत. सो तर मग काही कामामुळे माझे व्हिडिओ जे आहेत तर ते आलेले नाही, किंवा मग भरपूर असे एक दोन चार व्हिडिओ आहेत जे की अजून एडिटला बाकी आहेत. सो त्यामुळे माझे व्हिडिओ काही येऊ शकले नाही. आणि जेव्हा एक दोन व्हिडिओ मी बनवून ठेवते तर असा विचार करते की जे आहे तेच अपलोड करूयात आणि शूट करायला नको. आणि पिल्लूच्या नादामध्ये म्हणजे घरचं काम, पिल्लू, त्रिशा म्हणजे सगळं काही बॅलन्स करता करताना ह्या गोष्टी थोड्याशा इग्नोर होतात, त्यामुळे एडिटिंग जे आहे तर ते साईडला राहून जातं. जसा वेळ भेटेल तसा एडिट करण्याचा तर प्रयत्न करतच असते, पण पिल्लूमुळे जरा थोडीशी धावपळच होते, त्यामुळे व्हिडिओ जे आहेत तर ते डेली येत नाहीत. आणि आज सकाळी सकाळी पिल्लूला फ्रेश केलं, पण खरं सांगते त्याला तयार करणं म्हणजे हे माझ्यासाठी एक मोठं टास्कच आहे. सध्या तरी त्रिशाच्या स्कूलला सुट्टी आहे, त्यामुळे सगळं काही शेड्यूल माझं निवांत असं चालू आहे. पण जेव्हा तिचं स्कूल असतं तेव्हा स्केड्यूल माझं जे असतं ना तर ते खूप बिझी असतं. सकाळी उठणे, एक्सरसाइजला जाणे, आल्यानंतर ब्रेकफास्ट, टिफिन वगैरे जे काही असतं ते सगळं करणे आणि त्यानंतर पिल्लूचं करणे आणि पिल्लूचं झाल्यानंतर तो झोपल्यानंतर बाकीची जी कामं आहेत तर ती करून घेणे. आणि ह्या बिझी शेड्यूलमध्ये ना मी माझं स्वतःकडे थोडंसं म्हणजे दुर्लक्ष होतंच, कितीही नाही म्हणलं ना तरी स्वतःकडे दुर्लक्ष होतंच. पण आणि जर सध्या तर मी घरी आहे आणि माझं यूट्यूब चॅनल सुरू करण्यामागचा हेतू हाच होता की घर बसल्या काहीतरी इन्कम स्टार्ट झालीच पाहिजे, कारण सध्या आहे ना खर्च भरपूर झालेले आहेत आणि सारखं सारखं अहोंना पैसे मागण्यात तर मज्जा नाही आहे. कारण आपण पण स्वतः काहीतरी थोडेफार एफर्ट्स घेतले पाहिजे. जर आपल्यामध्ये काही स्किल आहे तर त्या डेव्हलप केल्या पाहिजेत. आणि जर आपल्या घरून आपल्याला एकदम फ्रीडम आहे की तुला वॉटेवर जे करायचं आहे ते तू कर, पण मग आपल्या संस्कारामध्ये राहून कर, तर मग म्हणले ठीक आहे चला, आपल्याला एवढं जर फ्रीडम असेल तर आपण काय हरकत नाही ही गोष्ट करण्यासाठी. सो त्यामुळेच मग मी यूट्यूब चॅनल जे आहे तर ते ओपन केलं होतं. आणि आज मी डिसाईड केलं आहे की मी एक दिवस म्हणजे एक दिवस आड का होईना, मी एक दिवस आड करून माझा एकतरी व्हिडिओ जे आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शॉर्ट व्हिडिओ जो आहे तर तो मी रोज म्हणजे अपलोड करणार हे तर शंभर टक्के, पण जो लाँग व्हिडिओ आहे तर तो मला रोज डेली पोस्ट करणं म्हणजे शूट करणं वगैरे जमणार नाही, कारण पिल्लूमुळे एडिटिंग करायला पण वेळ लागतो. आणि मेन म्हणजे शूट करण्याचं जे आहे तर ते कामात काम होऊन जातं, पण एडिटिंगला भरपूर वेळ आहे, त्याला स्पेशलीच वेळ द्यावा लागतो.
म्हणजे सगळं थोडंफार काम साईडला सोडून एडिटिंग एडिटिंगला बसावं लागतं आणि एडिटिंगला नाही म्हणलं तरी एक दीड तास जातो तो व्हिडिओ एडिट करणं, त्यानंतर त्याला व्हॉइस ओव्हर करणं, म्हणजे छाटछूट वगैरे, क्रॉप वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी असतात. ह्या एडिटिंगलाच एक ते दीड तास जातोच नाही म्हणलं तरी. आणि एकदम शार्पनेस करायचं म्हणलं तर दोन तास कुठेच गेले नाही. पण आता मी स्वतः डिसाईड केले, जर मला स्वतःमध्ये काहीतरी डेव्हलपमेंट करायचं असेल तर काहीतरी वेगळं करावं लागेल, काहीतरी एफर्ट्स जे आहेत तर ते घ्यावेच लागतील. सो त्यामुळे मग मी आज डिसाईड केलेलं आहे, घरचं काम असेल, बेबी असेल, सगळं काही करत मला माझ्याकडे पण लक्ष द्यायचं आहे आणि माझं जे काही असेल ते बिझनेस म्हणा, वॉटेवर जे म्हणायचं ते म्हणा, माझं इन्कम यूट्यूबमधून स्टार्ट झालंच पाहिजे असं मी स्वतःला आज सांगितलं आहे की तुला कोमल रोज एकतरी व्हिडिओ अपलोड करायचा आहे, जेणेकरून माझं यूट्यूब जे आहे तर ते अजून ग्रो करेल. आणि खरंच सांगते की माझं यूट्यूब सध्या ग्रो करतं आहे आणि म्हणजे अपेक्षेच्या बाहेर, जेवढी मला अपेक्षा होती ना त्याच्यापेक्षा जास्त माझं यूट्यूब जे आहे तर ते ग्रो करत आहे आणि लवकरच माझे चॅनल मोनोटाईज होणार आहे. त्याचबद्दल मी खरंच खूप हॅप्पी आहे आणि आभारी पण आहे की तुम्ही सर्वांनी मला खूप जास्त सपोर्ट केला आणि तुम्ही सर्वजण माझे व्हिडिओज आवडीने बघता आणि भरपूर जणांच्या मला कमेंट्स पण येत येत असतात आणि प्रत्येक कमेंट्सला मी रिप्लाय पण करत असते. So thank you so much. आणि आज ना हेच डिसिजन घेतलेलं आहे की एक दिवस आड करून का होईना मी एकतरी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि thank you so much, तुम्ही मला कमेंट्स करता, एवढं प्रेम माझ्या व्हिडिओजला देतात. So thank you so much. तर आज हे जे आहे तर ते मी डिसाईड केलेलंच आहे की स्वतःसाठी काहीतरी इन्कमसाठी स्टार्ट करायचं आहे, कारण सध्या तर जॉब करू शकत नाही, कारण पिल्लू जे आहे तर ते लहान आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की तो खूप जास्त परेशान करतो. तर आज जेवणामध्ये बनवलं होतं मटकीची भाजी, आमरस आणि वरण भात. त्रिशाला त्रिशाचं फेवरेट आहे मटकी, म्हणजे तिखट जरी असले ना तर ती खातेच. तिला मटकी जी आहे तर ती खूप आवडते. तिला स्कूलमध्ये पण मी टिफिनमध्ये देतच असते. कधी कधी तिला तिखट खाण्याची खूप इच्छा होते आणि कधी कधी ना तिला व्हाईट राईस पण असतो ना तर तो जरी दिला ना तर तिला तिखट लागतो. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आहे तर ती तिच्या मूडवर आहे. आणि आजचा स्पेशल दिवस म्हणजे ना आज काय आहे तर आज आहे माझ्या सासूबाईंचा बड्डे आणि त्याचं सेलिब्रेशन करायचं होतं. पण थोडंसं त्यांच्या फ्रेंडचा फोन आलेला की त्यांच्यासाठी काहीतरी सरप्राईज ऑर्गनाईज केलेला आहे आणि तू त्यांना घेऊन ये. सो मग तेच तयारी सुरू होती, त्यांना कसं न्यावं. तर त्यांच्याच फ्रेंडचा त्यांना नंतर फोन आलेला की तू घरी ये लवकर, काहीतरी काम आहे वगैरे असं त्यांचं बोलणं झालं. आणि आईच मला बोलल्या की तू रेडी हो, आपल्याला बाहेर जायचं आहे माझ्या मैत्रिणीकडे. सरप्राईज तर मला माहीत होतं पण ते मला त्यांना सांगायचं नव्हतं, कारण सरप्राईज सरप्राईज आहे तर जास्त मज्जा येते. आणि पावसाचं भरपूर जास्त वातावरण जे आहे तर झालेलं होतं, त्यामुळे आम्ही जरा वेळ थांबूनच घेतलं की म्हटलं थोड्या वेळानंतर जाऊयात, कारण आता सध्या मे महिना आहे पण तरीही पावसाचं एवढं जास्त वातावरण होतं. तसं तर मला खरंच पावसाळा आवडत नाही, भरपूर जणांना पावसाळा हा सीझन खूप आवडतो, पण खरंच सांगते, मला आवडत नाही एवढी जास्त चिकचिक पाणी वगैरे. मला काम करण्याची पण इच्छा होत नाही जेव्हा पाऊस असतो. पण गॅलरीमधनं बसून पाऊस पाहायला आवडतो, पण जेव्हा मी खाली जमिनीकडे बघते तेव्हा तो चिखल जो असतो ना तो खरंच पाहायला मला आवडत नाही. आणि इथे ना पिल्लू तुम्ही पाहू शकता आता चालायला लागला आहे. तो अकराच महिन्याचा आहे पण तो चालायला लागला. आणि त्रिशा जी आहे तर जवळपास दीड वर्षाच्या आसपास चालायला लागली होती आणि पिल्लू जे आहे तर अकरा मंथ्समध्ये चालायला लागलेला आहे. तो एवढा इकडे पळ तिकडे पळ त्याचं सारखं सुरू असतं. आणि पाहू शकता एवढं जास्त आभाळ आलं होतं आणि बाहेर तर जायचं होतं, पण जरा वेळ थांबूनच घेतलं की म्हणलं एकदा पाऊस पडून जाऊ देऊयात आणि नंतर जाऊयात. पण आभाळ काही जायचं नावच घेत नव्हतं, त्यामुळे थोडासा ब्रेकच घेतला. असं वाटलं की जाणं होईल की नाही, पण जरा पाऊस थांबला आणि त्यानंतर मग आम्ही गेलो. आणि गेल्यानंतर पाहिलं तर त्यांच्या फ्रेंडनी इतकं छान सेलिब्रेशन केलं. त्यांनी स्वतःच घरी केक बनवला होता आणि स्टार शेपमध्ये केक बनवला होता. एवढा सुंदर केक झाला होता तुम्हाला की काय सांगू. हॅप्पी हॅप्पी बिस्किट्स असतात ना, त्याच्या बिस्किट्सपासून त्यांनी तो केक बनवला होता आणि टेस्टला एवढा सुंदर होता की म्हणजे अजूनही त्याची टेस्ट जी आहे तर ती माझ्या तोंडामध्ये आहे. म्हणजे असं वाटतं की त्यांना म्हणावं की काकू तुम्ही एकदा स्पेशल फक्त माझ्यासाठी केक बनवा, कारण मला खायचा आहे. खरंच एवढा छान टेस्टी केक झालेला होता. आणि बड्डे तर होता आईंचा, पण त्रिशाला असं वाटत होतं की तिचाच बड्डे आहे आणि हे सगळं सेलिब्रेशन तिचंच सुरू आहे. पण ती लहान असल्यामुळे सगळे तिलाच बोलत होते की तुझाच बड्डे आहे आणि तुझंच सेलिब्रेशन सुरू आहे. आणि जर तसं पाहिलं तर डेट सोडलं तर म्हणजे तिथीनुसार आज पिल्लूचा पण फर्स्ट बड्डे आहे, म्हणजे माझ्या मुलाचा श्रीचा पण आज चतुर्थी आहे. सो त्यामुळे आज पण त्याचा तिथीनुसार बड्डे होतो. मग त्यांनी त्याचं पण औक्षण केलं आणि त्रिशा, पिल्लू आणि आई तिघींनी मिळून ते केक कट केला. छोटंसं सेलिब्रेशन होतं, पण जे सरप्राईज होतं ना ते खरंच खूप छान होतं, कारण सगळं काही त्यांनी घरी बनवलं होतं, सगळं घरी त्यांनी ऑर्गनाईज केलेलं होतं. त्रिशा, पिल्लू, आई आणि तिघांनी मिळून इथे केक कट केला होता, कारण त्रिशालाच वाटत होते की तिचाच बड्डे आहे आणि ती लहान असल्यामुळे सगळे तिला बोलत होते की ती तुझाच बड्डे आहे आणि तुझंच सेलिब्रेशन आहे, त्यामुळे ती पण जास्त हॅप्पी होती. आणि मेन म्हणजे ना तिने ओढणीचा ड्रेस घातला, कारण आईने आणि मी आम्ही दोघींनी ओढणीचा ड्रेस घातला होता, त्यामुळे तिला पण ओढणीचाच ड्रेस घालायचा होता, त्यामुळे तिने पण ओढणीचा ड्रेस घातला. आणि हा ड्रेस ना खूप शोधून शोधून आम्ही घेतला होता. birthday सेलिब्रेशन झाल्यानंतर त्यांनी सोबतच बाहेरून ढोकळा मागवला होता, खमंग. त्याबरोबर त्यांनी ना स्वतः गव्हाची खीर बनवली होती, जी की खूप जास्त टेस्टी बनलेली होती. आणि तसं ताई मला नेहमी सांगायच्या की माझी एक फ्रेंड आहे, ती खूप छान बनवते, प्रत्येक पदार्थ तिला जमतो बनवायला आणि खूप छान बनवते. आणि आज खरंच खाऊन पण पाहिलं तर खीर जी बनवली होती ना त्यांनी खरंच एकदम बासुंदीसारखी लागत होती, खूप टेस्टी होती. आणि इथे आमचं बर्थडे सेलिब्रेशन जे आहे ते झालेलं होतं. आणि आता व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. आपण भेटूया लवकरच छान अशा ब्लॉगमध्ये. आणि पाहू शकता घरी आल्यानंतर लगेचच पाऊस सुरू झालेला होता. चला तर मग आता बाय. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.